धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चहा झाला का? हो झाला. तुमचा झाला का? असतात रांगोळ्या तुमचे. धन्यवाद धन्यवाद. हो आत्ताच झाला. हो का? हां, मी तेच म्हटलं कमेंट डिलीट कसं काय होतात. मी पाहिलं होतं दोनदा दोनदा कितींदा झाल्या होत्या. मला काय वाटलं की आपोआप होतात की कशा होतात, म्हणून म्हटलं. स्वयंपाक पण झाला. हो का? खूप लवकर. म्हणून म्हटलं एकदा तुम्हाला लाईव्हला बोलून परत कमेंट करून बघावं, आपाप होतात की कुणी करतात, कारण माझ्याच कमेंट समोरच्या व्हिडिओला जात नाहीत. मला वाटलं तसा प्रॉब्लेम आहे काय माझा, म्हणून म्हटलं एकदा लाईव्हला बोलून विचारावं नेमकं काय प्रॉब्लेम आहे ते कमेंटचा. मी दुपारी घेणार होते खरं लाईव्ह, पण मला जायचं आहे कामावर म्हणून सकाळीच घेतली. दुसऱ्या आय डीने आली होती मी, म्हणून डिलीट केलते का? हो, ती तुमची सपोर्ट I D आहे ना? हां हां, मग मी तेच म्हणलं ना, मग मला काय वाटलं की काही प्रॉब्लेम आहे काय माझ्याच लाईव्हमध्ये, की कमेंट कसं काय डिलीट झाली व, आणि कळत नाही ना मग काय बोलले आपल्याला मग. आणि ते मी बोलत नाही कारण आज स्पीकर लवकर बंद झालाय. निम्मी रांगोळी काढी बंद झाला, मग मी चालू केली रे.
आज मला जर बाहेर जायचं होतं, म्हणलं सकाळी आज बोलायची लाईव्ह घ्यावा, परत दिवसभर जमत नाही. मी म्हणायला म्हणा या रेने जाऊन तेवढ्यात तुम्ही बंद केली. हा का? हा, ते काय होतं मग टाइम जास्त झाला ना, मग मला परत पुढच्या यायला वे हे होतो ना, वेळ होतो ना, म्हणून. ते एक तासच कशी तरी घेते मी. हो ना. हा, मग मी तेच म्हटलं ना, माझं असं नाही होणार, कारण गैरसमज कुठपर्यंत आपण हे करणार म्हटलं. एकदा असं बोलून कमी थांबतात का ते बघायचं होतं मला. मग मला येतात आले नाही. हा का? हा, मी एकच तास घेते बरोबर आठला किंवा आठला पाच मिनटं कमी असताना बंद करते. कारण मग पुढं खूप उशीर होतो ना, मग मला पुढं आठला नऊला साडेनऊला बस असती, मला बसने जावं लागतं, माझं बांधकाम चालू आहे तिकडं. मग आवरत नाही, कारण आमच्या खेडेगावात कसं असतं, शाळेच्या मुलांना बस असतात, त्यांच्या वेळेलाच ते बस येतात ना. मी मनोज दादाला विचारलं होतं, मी म्हणलं तुम्ही विचारा यांना रुपाताईला की कमेंट डिलीट होतात का तुम्ही करतात, तर ते म्हणे मला नाही माहिती काही. म्हणून म्हणलं मी स्वतः बोलते मग म्हणलं त्यांच्याशी लाईव्हच घ्यावं लागेल म्हणलं मला त्याच्यासाठी. सकाळी सकाळी काय काय मस्त असेल, मी सकाळीच घेते कारण मला दिवसभर वेळच नाही. काय हेच ना कमेंटचं मला वाटलं काही प्रॉब्लेम आहे का काय, तो नाही बोलला मला काही. हां, ते म्हणे मलाच माहिती नाही काही, तर मी काय सांगू. म्हणलं मग जाऊन द्या, मीच लाईव्ह घेते, मग बघते म्हणलं कमेंट थांबतात का. हं, मला वाटलं माझाच काही प्रॉब्लेम आहे काय. म्हणून म्हणलं होतं तुम्हाला काल लाईव्हला या, म्हणजे कमेंट केली ना की कळण मग काही प्रॉब्लेम आहे का खरंच काय होतं. पाऊस आहे का तुमच्या तिकडे?
हो का? हा, मी नाव चेंज केलं ना, कारण माझं जास्त याच्यात जाणं होत नाही शेतात. मी त्या दिवशी समाधानाला विचारलं. हा का? हा, पहिलं नाव वेगळं होतं ना, आता नाव चेंज केलं मी. पाऊस खूप आहे, आमच्याकडे पण खूप आहे. पहिलं आवड शेतीचं नाव होतं त्या चॅनलचं, नंतर मग मी नाव चेंज केलं होतं मधी, आता हेच ठेवलं. कारण एकाच्या याच्यावर नाही काम करता येत मला ना, रांगोळीवर पूर्ण दिवसभर काम करता येत ना, ह्याच्यावर काम करता, शेतीवर पूर्ण दिवस काम करता येत, कारण माझं बांधकाम चालू आहे, मला तिकडं जावं लागतं सारखं, त्यामुळे. हो. हा, ते मग मी बद ब ब हे केलं ना, ही दुसरी I D करून मी चॅनल केलं, कारण पहिले त्या त्या चॅनलचं मला पासवर्डच माहीत नव्हता त्या आय डीचा, म्हणून मी ती डिलीट करून टाकली. हे नवीन कार्ड होते ना, नवीन I D काढून मी हे चॅनल चालू केलं. हो, त्याचं पासवर्डच माहीत नव्हतं, मग मी ते दोघंच बाकीच्यांना सपोर्ट करायसाठी त्याच्याहून जात होते. पण जेव्हा मला चॅनल चालू करायचं मग मी नवीन एक ईमेल I D खोलली.
हा, ही मी ईमेल ही ईमेल I D नवीन आहे. ते आहे ना ते आम्ही आम्ही नगर करती आहे ती ती जुनी आहे. तिचा पासवर्ड काय मला माहिती नाही आहे. हा का? हां हां. माझ्या ह्या ह्या आय डीहून कुणालाच कमेंट जात नाही, शक्यतो जातच नाही कमेंट. मी व्हिडिओ बघते पण माझ्या कमेंट जात नाही. मला वाटलं तसाच काही प्रॉब्लेम आहे का, मग मला दुसऱ्या आय डीने जाऊन कमेंट करावं लागतात. याने माझ्या कमेंटच होत नाही बऱ्याच जणांची व्हिडिओला. तो बोला अनिता काळे ताई आहेत, मग मी सब केले तुम्हाला. अच्छा, हां हां. हो, मला वाटलं तसंच काही प्रॉब्लेम आहे का, म्हणलं का असं कसं काय होईल ना, कमेंट डिलीट कसं काय होतील. काय नाही, सपोर्ट I D कुठल्या माझ्या याच्यावर काही एवढे पब्लिक नसती आणि कुठल्या आय डीने कमेंट केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, काही डिलीट करायचं नाही. आपण मी तर त्या आय डीने सगळ्या व्हिडिओला, सगळ्यांच्या व्हिडिओला दुसऱ्याच आय डीने कमेंट करते, सपोर्ट I डीने. काय करणार ना, आपल्याला याच्याहून जातच नाही मग. मी नाही करत ताई डिलीट. हा का, मी बघितलं ना दोनदा, तर मी म्हटलं हे कमेंट मग कसं काय डिलीट होत्यात, असं कसं काय झालं गड्या, म्हणून मग मी विचारलं. कोणत्या आय डीने केलं सपोर्ट, काय सपोर्ट करायचं फक्त, काय कोणत्या आय डीने केलं तर काही नाही. मी बोलायची लाईव्ह घेत नाही, पण मला सुभाष दादा म्हटले की ताई म्हटलं घेऊ नका, तिचा उपयोग होत नाही, आपला आवाज पाहिजे लाईव्हमध्ये, म्हणून पण मला वाटलं हो हे बघितलं नाही का म्हणून मेन I डीने जाऊ, तेवढ्यात तुम्ही लाईव्ह बंद केली. नाही नाही माहिती आहे ना मला तुमची, मनोजदादाच्या व्हिडिओला कमेंट असते ना तुमच्या, किंवा कधी कधी तुम्ही त्यांनी पण आता माहिती आहे ना मला ती. हो का, कोण सुभाष दादा आहेत ते माझे, म्हणजे मी त्यांना सबस्क्राईबर केलं आहे, ते सांगत होते मला, मी त्यांच्या लाईव्हला गेलते ना त्या दिवशी, तर ते म्हटले ताई म शक्यतो म्यूट लाईव्ह नका घेत जाऊ, म्हणजे काही प्रॉब्लेम येईल म्हणून. हॅलो, कोणी आहे? हर्षदा, हर्षदा पाटील. नमस्कार पाटील ताई, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. तर ते म्हटले म्यूट लावू नका घेऊ, शक्यतो बोलकीच घ्या, म्हणून म्हटलं आज हे लवकर बंद झालं तर घेऊ बोलायची लाईव्ह. बरं झालं तुम्ही तेवढ्यात आले ना, मी तुम्हाला तुमचं टायटल टाकून लाईव्ह घेणार होते दुपारी, की मला बाकीच्यांचे धन्यवाद ना मला दुसऱ्या चॅनलवर करता येतात, आणि समाधानाच्या याच्यावर मी कधी असते कधी नसते, आणि तुमची ज्यावेळेस लाईव्ह असते त्यावेळेस मी प्रवासात असते, मला त्यावेळेस येता येत नाही, त्यामुळे म्हटलं तुम्हाला मी टायटल टाकून लाईव्ह घेणार होते दुपारी. तसं मी मनोज दादाला सांगितलं पण होतं. मग कळत नाही ना, लाईव्ह होऊन जाते, मला एवढा वेळ नसतंय थांबायला, पाच दहा मिनटं किंवा पंधरा मिनटं. मग त्यांना कोणाला कोणाला नोटिफिकेशन जाऊस्तवर आणि ते येऊस्तवर ते जातंय बी निघून, मग कुणासाठी घेतली होती हे तर कळलं पाहिजे ना. म्हणून म्हटलं नाव टाकून घेऊ, म्हणजे येतील तरी पटकन पटकन बोलून आपलं मोकळं. म्हणजे मला ना याच्यावर कमेंट पाहायच्या होत्या, थांबतात का नाही थांबतात, म्हणून म्हटलं मग हे करून घ्यावं, म्हणजे येतील आवर्जून. पंधरा एक मिनटंच घ्यायची होती, जास्त नाही. अच्छा हो का, हा पंधरा वीस मिनटं, कारण तिथं बांधकामावर असते ना मी, तिथं काही लोकांसमोर आपण कुठं मोबाईल घेऊन येणार, म्हणून मग म्हटलं थोड्या वेळच घ्यायची होती मला. म्हणजे चार पाच कमेंट आले असते तरी पण मला कळलं असतं की काय प्रॉब्लेम येते. तुम्ही रांगोळी नेहमी करतात का? तुम्ही रांगोळी नेहमी करतात का म्हणजे? अच्छा, बांधकाम चालू आहे का तुमचे? हो हो, बांधकाम चालू आहे माझं. मी नऊ साडेनऊला जाते, रात्री दहा वाजतात मला कधी कधी घरी यायला. बऱ्याच जणांच्या लाईव्ह मी प्रवासातच बघते, ऐकते नुसतं, ऐकायला काही येत नाही पण बघते नुसते.
हर्षदा ताई, माझं रांगोळीचंच चॅनल आहे, त्यामुळे मग मला रांगोळीच काढावं लागतात ना. हो का? हो हो. बरंच लांब आहे ना, म्हणजे पंधरा सतरा अठरा किलोमीटर जावं लागतं मला रोज. मग वेळ नाही भेटत दिवसभर म्हणून. झाला तर नवीन वर्षाला भेटेल चावी ताब्यात. तिथं काय आपण राहायला वगैरे नाही जाणार. असं एखादे चांगले करून भाडे करून ठेवून द्यायचे. किती राहिला वॉच टाईम तुमचा? कुणाचा, माझा? नमस्कार ताई. नमस्कार कविता ताई, कशा आहात? तब्येत कशी आहे कविता ताई तुमची? वॉच टाईम लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. माझा वॉच टाईम म्हणता का? हा, कशा आहात ताई तुम्ही? मस्त कविता ताई, तुम्ही कशा आहात? पाऊस आहे का ताई? हो, खूप खूप. तुमच्याकडे? सुंदर ताई, खूपच सुंदर ताई. धन्यवाद धन्यवाद. हो तुमचाच. माझं चॅनल चालू होऊन चालू होऊन काय तीन साडेतीन महिने झाले असतील, त्यात काय वॉच टाईम व्हायचं, त्यात मला वेळ नाही. मला वाटतं या चौदा तारखेला तीन महिने पूर्ण होतील माझ्या चॅनलला. आता येईल नाही चौदा ऑक्टोबरच्या चौदा तारखेला तीन किंवा चार महिने पूर्ण होतील. तसा झालाय मला वाटतं तसं आज मी पाहिलं होता सकाळी तेव्हा साडेचारशे काय होता. गाव कोणता आहे ताई तुमचं? अहिल्यानगर. अहिल्यानगरचे आहे मी. टाइमपास म्हणून ये लय आपले चॅनल. मी तुमचा आवाज एकदाच ऐकला होता आणि ताई काय आय डीवर तुम्ही एकदा लाईव्ह घेतली. हां, मनीषा ताईच्या चॅनल मोनो झालं होतं तेव्हा घेतली होती मी. खूप छान ताई. हो.
ताई मी पण अहिल्यानगरमधूनच आहे, संगमनेर. हो हो, माहिती आहे ना मला. हां हां. बरी करता रांगोळी. धन्यवाद धन्यवाद. हर्षदा ताई, तुम्ही एक कमेंट टाका बरं मला. शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका, मी तुम्हाला रिटर्न करते. मी पण मालेगाववरून आहे. हो ताई, माहिती आहे ना मला. ओके. हा ना, म्हणजे मी तुम्हाला असं हे करते, परत भेट द्यायचं तुमच्या चॅनलला मी. मालेगाव एकच आहे ना? मालेगाव एकच आहे ना? हो का? खूप पाऊस आहे ना राहुरीला पण, सर याच्यात पाणी शिरलं होतं. माझं हे चॅनल आहे ताई. हो माहिती आहे कविता ताई, तुम्ही मला सब आहे पहिल्याच. मी येत असते कधी कधी, मला वेळ भेटत नाही म्हणून, नाही तर मी येत असते तुमच्या लाईव्हला. तुमचे व्हिडिओ पण पाहते, पण आहे ना माझ्या कमेंट थांबत नाही बऱ्याच जणांच्या व्हिडिओला. कमेंट होतात, दोन एक मिनटं राहतात. वाशिमकडे एक पण एक मालेगाव आहे. हो का? ते नाही माहिती आपल्याला, मला हेच मालेगाव माहिती आहे. हे धु धुळ्याकडं, आमच्या इकडं धुळ्याकडं जाताना जे मालेगाव लागतो ना, धुळे मालेगाव, तेच माहिती आहे मला. धुळे मालेगाव आहे. हो, मी तेच म्हटलं, तेच मालेगाव मला माहिती. चला अजून पाच मिनटं घेते, पंचवीस मिनटं होतील. आमच्याजवळच आहे मग ते मालेगाव. हो का? हां मग तेच ना, त्या साईडलाच येतं ना ते. मानमाडच्या पुढे. हो.
एक येते, तुमचं नाव काय आहे? अनिता. अनिता आहे. अरे वा रुपाताई, तुम्ही जळगावचे आहेत का? नाही, ते अहिल्यानगरचे, मी येवल्याला असते ताई. हां, मी पण जळगावची. अरे वा, मस्तच मग. गेल्या गेल्या वर्षी नाही, त्याच्या मागच्या वर्षी आली होती मी येवल्याला. काय त्या पैठणीचं नाव आहे काय माहिती बाई, तिथं आलतो आम्ही पैठणी घ्यायला. त्यांचं यूट्यूब चॅनल आहे बघा, काय नाव आहे काय माहिती त्यांचं. दोघं भाऊ असतात ते. काय तर नाव आहे त्यांचं, त्यांच्याकडे आले ते मी विसरून गेले. हो खूप उका रुपाताई खूप छान. हम्म. ओके, मोठं जळगाव का ताई? हां, जळगाव मोठं एकच आहे, बाकी छोटे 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 लई आहेत. प्रत्येक जिल्ह्यात दोन तीन आहे. आमच्याच जिल्ह्यात दोन तीन जळगाव आहेत, आमच्याच तालुक्यात दोन तीन जळगाव आहेत. खानदेश जळगाव एकच मोठं आहे. हम्म. काय नाव आहे? कस्तुरी, कस्तुरी पैठणी. कस्तुरी पैठणी त्यांचं यूट्यूब चॅनल आहे बघा, त्यांच्यात आले होते मी. माझं प्रॉपर गाव जळगाव आहे ताई, छोटं. हो, छोटे छोटे खूप जळगाव आहे. चला मग बायचे मेसेज टाका, मला पण आवरायचं आहे. मला ते दुपारी लाईव्ह घ्यायची होती पण वेळ नाही भेटायचा म्हणून मी आता मी एक महिना झाला चॅनलला आता. हो का, ठीक आहे ठीक आहे हर्षदा ताई, काय अडचण नाही. मला तुम्ही कमेंट टाका, मी चॅनलवर तुम्हाला रिटर्न करते. म्हणजे एक दुसरी I D आहे, हिनी पण करते आणि हिनी पण करते. येवला येथे एक महिना आधी माझ्या ऑपरेशन झालं आहे ताई. हो का, झालं का कविता ताई तुमचं ऑपरेशन? अरे वा मस्त, खूप छान निर्णय घेतला तुम्ही. मला एकदा तुमच्या लाईव्हवर मी आलते तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं. पटकन तुम्ही छान निर्णय घेतला, लवकर केलं. आता बरी आहे का मग तब्येत तुमची? आणि हे पाळा बाई, काय आहे आपण बाई असतो ना, आपण काय आता मला पण तेच झालं आहे ना, माझं बांधकाम चालू आहे ना, मला अजिबात काही जमत नाही, पण आता इलाज नाही त्याला. काळजी घ्या, वजं बिजं अजिबात काही उचलू नका कविताई.
काय ऑपरेशन असणार आहे लेडीजचं? लेडीज प्रॉब्लेम होता त्यांना. काळजी घ्यायची, पण ऑपरेशन झालं म्हणजे आपण सुटलो असं नाही आहे. त्याला खूप प्रॉब्लेम आहे पुढं, खूप काळजी घ्यावी लागते. माझं तर अजिबात काळजी घेणं होत नाही, पण विलाज नाही आता माझ्याकडे. मातोश्री ओळख नाही ताई, नाही तर मी आले असते भेटायला. अच्छा, मातोश्रीला का? चला बाय बाय. हो हो कविता बाय करा बरं. हो, मी तुम्हाला आरती ताईच्या लाईव्हला दोन वर्षापासून ओळखते कविता ताई, मला माहिती आहे ना. चला, मला पण आवरायचं आहे, पण मला येत थोडासा प्रॉब्लेम होता, हा सॉल्व करायचा होता, म्हणून मी कालच रुपाताईंना सांगून ठेवलं होतं की उद्या लाईव्ह आहे, लाईव्हला या म्हणून. कारण त्याच्याने काय होतं, गैरसमज वाढतात ना, की बुवा असं का केलं, मग कमेंट केल्या डिलीट केली, असं का केलं, म्हणून मग मी म्हटलं काय प्रॉब्लेम आहे म्हणून विचारायला मी लाईव्ह घेतली होती. त्यांना काल सांगून आले होते मी. चला बाय बाय. हो बाय बाय, आणि खूप खूप धन्यवाद सर्वांचे.